नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज दिवसभर बीड जेलमधील राडा आपण ऐकतोय, पाहतोय. सोशल मीडियावरती याचे वेगवेगळे पडसाद किंवा वेगवेगळ्या पोस्ट या संदर्भातले आपण ऐकतोय, पाहतोय. कमेंट लोकांच्या याबद्दलच्या आपण पाहतोय, ऐकतोय. मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडलाय की बीड जिल्हा कारागृहामध्ये किंवा बीडच्या जेलमध्ये नेमकं काय घडलं? खरच वाल्मिक कराड यांना मारहाण करण्यात आली का? महादेव गीते व त्यांच्या सहकाऱ्यांना मारहाण झाली का? आठवले गँगचा यामध्ये रोल काय आहे? या सविस्तर या वेगवेगळ्या सविस्तर मुद्द्यांच्या बाबतीमध्ये किंवा मुद्द्यावर मी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. नेमकं बीड जिल्हा कारागृहामध्ये, बीडच्या जेलमध्ये काय घडलंय हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र टुडे चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे, सबस्क्राईब जरूर करून घ्या. आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर यावेत यासाठी बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये तसेच खंडणीच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड व व संतोष देशमुख खून प्रकरणातील जे काही आरोपी आहेत हे सर्वजण बीड जिल्हा कारागृहामध्ये आहेत. त्याबरोबरच मोकोका अंतर्गत अक्षय आठवले गँगचे सहकारी, त्याचे जे काही सहकारी आहेत अक्षय आठवलेचे, ते सुद्धा बीड जिल्हा कारागृहामध्ये आहेत. त्याबरोबरच बापू आंधळे खून प्रकरणातील महादेव गीते व त्याचे सहकारी सुद्धा बीड जिल्हा न्याय कारागृहामध्ये आहेत. हे सर्व एकाच जेलमध्ये आहेत. त्यामुळे अनेक दिवसापासून असं म्हटलं जाऊ लागलं होतं की बीड जिल्हा कारागृहामध्ये किंवा बीडच्या जेलमध्ये काहीतरी वेगळं होऊ शकतं. बीडच्या जेलमध्ये वाल्मिक कराडला मारहाण होऊ शकते, वाल्मिक कराडचा गेम होऊ शकतो. अशा वेगळ्या वेगळ्या चर्चा चर्चा तर्क वितर्क लावण्यात येत होते, तसा संशय व्यक्त केला जात होता. या दरम्यान मित्रांनो, असेच आज जी घडलं, आज बीडच्या बीड जिल्हा का कारागृहामध्ये जे काही राडा झाला, या राड्यामध्ये सुरुवातीला बातमी अशी आली की वाल्मिक कराड यांना अक्षय आठवले गँगनं चोप दिला, मारहाण केली. काही बातम्या किंवा काही समाज माध्यमावर अशा बातम्या फिरत होत्या की वाल्मिक कराडाच्या कानाखाली तीन चार चापटा मारल्या गेल्या, वाल्मिक कराडांचं गचुरं धरलं गेलं. त्यानंतर बातम्या अशा आल्या की वाल्मिक कराडच्या सहकाऱ्यांनी महादेव गीते व त्यांच्या सहकाऱ्यांना चोप दिला. वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या आज दिवसभर आपण ऐकतोय, आपण पाहतोय. पण ह्या सर्व बातम्या येत असताना जिल्हा कारागृह प्रशासनानं असं सांगितलं की वाल्मिक कराडला कसलीही मारहाण झालेली नाही, मारहाण ही दुसऱ्या दोन व्यक्तीमध्ये झालेली आहे आणि ती मारहाण फोन लावण्यावरून झालेली आहे. मात्र या दरम्यान महादेव गीते व त्यांच्या सहकाऱ्यांना जिल्हा कारागृहामधून संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहाकडं त्यांची रवानगी करण्यात आली, त्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. आणि हे पाठवत असताना महादेव गीते व त्यांच्या सहकाऱ्यांनी किंवा सहकारी जे आहेत ते ओरडून सांगत होते की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण करण्यात आली, जिल्हा कारागृहाचे C C T V footage तपासा, सगळं काही सत्य बाहेर येईल. मित्रांनो, इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे नेमकं काय घडलं हे सगळ्यांना जाणून घ्यायचंय. मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं काय त्या ठिकाणी घडलं किंवा त्या बाबतीमध्ये नेमकं सत्य काय आहे, सत्याच्या बाबतीमध्ये चर्चा काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, वाल्मिक कराड त्याचे सहकारी तिथं आहेत, त्यानंतर महादेव गीते त्यांचे सहकारी त्या ठिक-, त्या ठिकाणी आहेत, बापू आपले सॉरी अक्षय आठवले त्याचे सहकारी जिल्हा कारागृहामध्ये आहेत, त्याबरोबर खोक्या उर्फ सतीश भोसले हा सुद्धा जिल्हा कारा-, कारागृहामध्ये आहे, बीडच्या जेलमध्ये आहे. या दरम्यान अशी चर्चा होती की आठवले गँग गँग जे आहे, आठवले गँग आणि महादेव गीते व त्यांचे सहकारी हे एक, एक झालेले आहेत आणि हे एक होऊ, एक होऊन वाल्मिक कराडला मारहाण करू शकतात किंवा वाल्मिक कराडचा गेम वाजवू शकतात, अशी चर्चा, अशी अफवा मोठ्या प्रमाणामध्ये मध्यंतरी, अ, बीड जिल्ह्यामध्ये होती, समाज माध्यमांमध्ये होती. आणि त्यामुळे कुठंतरी जिल्हा कारागृह प्रशासन सुद्धा दक्ष होतं, सतर्क होतं. वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर वाल्मिक कराडला एक वेगळं बॅरेक आहे, त्यांना वेगळी सुरक्षा त्या ठिकाणी पुरवण्यात आलेली आहे, त्यामुळं सहजरित्या त्या त्यांच्यापर्यंत कुणी जाऊ शकल असं, अ, दिसत नाही किंवा असं, असं म्हटलं जात आहे की वाल्मिक कराडपर्यंत पोहोचणं तेवढं सोपं नाही, कारण बंदोबस्त तगडा ठेवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी. शिवाय वाल्मिक कराडचे सहकारी सुद्धा ब-, ते जेलमध्येच आहेत. मात्र कुठंतरी महादेव गीते, अ, यांच्या सहकार्याकडून असं, अ, जे जेलमध्ये जेल परिसरात वावरताना आपसामध्ये चर्चा करत असताना असं म-, म्हटलं जात होतं की यांचा तर यांना बघू, यांच्या आता यांच्यावर हात साफ करू, असे वेगळे वेगळे चर्चा त्या बाबतीमध्ये आहेत की ते लोक असे बोलत होते म्हणून म्हटलं जाऊ लागलं आहे. मग कुठंतरी हे ही सर्व माहिती किंवा हे सर्व चर्चा वाल्मिक कराड यांच्या सहकार्यापर्यंत पोहोचली असावी. त्यामुळं आज सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान जे काही जेल, अ, मुख्य जेलर आहेत मुलानी, बक्सर मुलानी, हे नमाज निमित्त बाहेर गेले होते आणि याच दरम्यान हा राडा झाल्याचं म्हटलं जात आहे. हा राडा झाला त्यावेळी असं एक सत्यता अशी बाहेर येत आहे किंवा अशी चर्चा सत्याच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जात आहे की हे जे लोक वारंवार बोलत होते की वाल्मिक कराडवर हात साफ करायचा, वाल्मिक कराडला एकदा नीट करायचं, त्यामुळे वाल्मिक कराडच्या सहकाऱ्यांनी, अ, त्यांची काहीतरी आपसात तिथं समोरासमोर आल्यामुळं काही बाचाबाची झाली आणि बाचाबाचीचं स्वरूप त्या ठिकाणी मारामारीमध्ये झालं. वाल्मिक कराड यांच्या सहकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं, अ, महादेव गीते व त्यांच्या सहकाऱ्यांना जोरदार चोप दिलेला आहे असं म्हटलं जाऊ लागलं आहे, अशी चर्चा आहे. असं एक सत्य जे आहे ते सत्य असं असू शकतं असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलं आहे. वाल्मिक कराड यांच्या सहकाऱ्यांनी बरेच जी वाल्मिक कराड यांना जे मानणारे आहे किंवा त्यांचे समर्थक आहेत हे जेलमध्ये मोठ्या संख्येमध्ये आहेत असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळं महादेव गीते व त्यांच्या सहकाऱ्यांना ज्यांनी चोप दिला हे बरेच होते, ही संख्या मोठी होती. त्यामुळं वाल्मिक कराड यांना मारहाण झाली ही बातमी पूर्णतः खोटी आहे. उलट वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी महादेव गीते व त्यांच्या समर्थकांना चोप दिला असावा, कारण महादेव गीते व त्यांचे सहकारी ते स्वतः तसं म्हणत होते. ज्यावेळेस त्यांना हलसू हर्सुल कारागृहामध्ये रवाना केलं जात होतं त्यावेळेस ते स्वतः त्याची कबुली देत होते की आम्हालाच मारण्यात आलेलं आहे. त्यामुळं जी आपल्याला कळतंय, जी आपल्याला माहिती मिळते, जी चर्चा आहे त्या चर्चेनुसार वाल्मिक कराड यांच्या सहकार्यांनी महादेव गीते व त्यांच्या सहकार्यांना बेदम चोप दिलेला आहे आणि त्यामुळं पुढचा प्रसंग आणखी काही बिघडू नये किंवा आणखी काही वेगळी अघटित घटना होऊ नये म्हणून जिल्हा कारागृह प्रशासनानं महादेव गीते व त्यांच्या सहकार्यांना संभाजीनगर येथे हर्सुल कारागृहामध्ये त्यांची रवानगी केलेली आहे. आणि राहिला आठवले गँगचा प्रश्न, तर आठवले गँगचा या प्रकरणामध्ये कसलाही संबंध नाही अशी माहिती आपल्याला मिळते. आठवले गँग आणि वाल्मिक कराड यांच्या बाबतीमध्ये जे काही बोललं जात होतं की फारच यांच्यामध्ये विस्तव जात नाही असं वातावरण नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे, तशी सुद्धा चर्चा आहे. आठवले गँग हे शांत आहे, आठवले गँग त्या ठिकाणी कसलीही भूमिका घेत नाही अशी सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. तशी चर्चा आपल्यापर्यंत किंवा तशी चर्चा या बाबतीमध्ये आहे. त्यामुळे आठवले गँगचा या प्रकरणामध्ये कसलाही रोल नाही. अगोदर जे बातम्या आल्या त्या बातम्या पूर्णतः दिशाभूल करणाऱ्या होत्या असं एकंदरीत सध्या दिसतंय. जेलमध्ये राडा झाल्यानंतर जेल प्रशासनानं पूर्णतः परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं. एकंदरीतच पूर्ण आता वातावरण त्या ठिकाणी शांततेचं आहे. सर्व जे काही कैदी आहेत, बंदी आहेत यांना पूर्ण बाजूला करण्यात आलेलं आहे आणि डबल पुन्हा हा प्रकार होऊ नये यासाठी जेल प्रशासनाकडून पूर्णतः दक्षता घेण्यात येत असल्याचं समजतंय. मित्रांनो, हा विषय आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन निश्चित सांगा. वाल्मिक कराड यांना मारहाण झाली की नाही, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चुकीच्या कमेंट करू नका, जातीय तेढ निर्माण होईल अशा कमेंट कधीही करू नका, या व्हिडिओला पण करू नका आणि समाज माध्यमांमध्ये सुद्धा तशा कमेंट करू नका, पोस्ट करू नका. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.